सोड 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 कान्हा सोड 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 रे, सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
सोड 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 कान्हा सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
सोड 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 कान्हा सोड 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 रे, सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
सोड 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 कान्हा सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
दही दूध ताक लोणी, तुला देते चक्र पाणी, दही दूध ताक लोणी, तुला देते चक्र पाणी, विनविते तुझला बाळ मुकुंदा, विनविते तुझला बाळ मुकुंदा। सोड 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 हरी सोड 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 रे, सोड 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 कान्हा सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
सोड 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 कान्हा सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
वना वना भटकी कान्हा, दारी आल्या त्या गोपिका, वना वना भटकी कान्हा, दारी आल्या त्या गोपिका, विनविते तुझला गवळण राधा, विनविते तुझला गवळण राधा। सोड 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 कान्हा सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
सोड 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 कान्हा सोड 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 हरी सोड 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 हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
एका जनार्दनी कान्हा मुरली वाजवितो वना, एका जनार्दनी कान्हा मुरली वाजवितो वना, विनविते तुझला बाळ मुकुंदा, विनविते तुझला बाळ मुकुंदा। सोड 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 कान्हा सोड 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 रे, सोड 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 हरी सोड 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 सोड, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।
सोड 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 कान्हा सोड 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 हरी सोड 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 हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना, सोड हात रवीचा करू दे मंथना।